नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण डुबुक वड्यांची भाजी करणार आहोत. त्यासाठी आपण एका ताटामध्ये 2 वाटी बेसन पीठ घेणार आहोत आणि त्यामध्ये आवडत असेल तर तुम्ही थोडं तांदळाचं पीठ टाका, नाही तर त्याची काही गरज नाही. बेसनाच्याच वड्या हा छान होतात. त्यामध्ये आता बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण 1 चम्मच तिखट, अर्धे चम्मच मीठ, 1 चम्मच हळद, थोडंसं अद्रक लसण, 2 चम्मच तेल असं टाकून घेतलेलं आहे. आवडत असेल तर जिरा, हे सगळं त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि त्याला छान थोडं थोडं पाणी टाकून आपण त्यापासनं घट्ट असा डो तयार करून घेणार आहोत. हा बघा, हा डो असा घट्ट तयार करून घ्यायचा आहे आणि हा आहे थोडं तांदळाचं पीठ, कारण की या तांदळाचं पीठ आपण आजूबाजूला ताटामध्ये पसरवून त्यावर ह्या बेसनाच्या वड्या पाडून घेणार आहोत. हे बघा, ह्या अशा बेसनाच्या वड्या आपण छोट्या छोट्या तयार करून घेतलेल्या आहेत आणि त्यावर तांदळाचं पीठ पसरवून घेतलेलं आहे. त्यामुळे ह्या वड्या एकमेकांना चिकटणार नाही. आता आपण भाजी तयार करणार आहोत. त्यासाठी आपण एक गंज घेतलेला आहे किंवा एक पातेलं घ्या, त्यामध्ये 2 ते 3 कटोरी चम्मच तेल टाकायचं आणि त्यामध्ये पहिले मोहरीचे दाणे आणि जिरा टाकायचा आणि त्यांना थोडं तडतडू द्यायचं आणि ह्या बघा ज्या छान असं तडतडू द्यायचं. त्यानंतर आपण हे बघा, हे मसाल्याचं वाटण, यामध्ये 2 ते 3 कांदे, अद्रक लसण, खोबरा, आवडत असेल तर तुम्हाला कर्णफूल, जायपत्री असे वेगवेगळे पदार्थ टाकायचे, सांबार, हे सगळं टाकून हा वाटण तयार करून घेतलेला आहे. ह्या वाटण आता आपण या तेलामध्ये टाकून घ्यायचं आणि छान त्याला शिजवून घ्यायचं. आता हा वाटण संपूर्ण तेलामध्ये टाकून घेतलेला आहे आणि छान हा चमच्याने पलटवून हा भाजीतला तेल सुटेपर्यंत म्हणजे वाटणाचं तेल सुटेपर्यंत हा पलटवून घ्यायचा आहे. हा बघा, ह्या वाटण कसं छान शिजलेलं आहे. यामधलं हा तेल शिजून छान बाहेर दिसत आहे. अशा प्रकारे हा वाटण छान शिजवून घ्यायचा आहे. यामध्ये आता 1.5 चम्मच तिखट, 2 चम्मच मीठ, 1 चम्मच हळद, हवा असेल तर गरम मसाला यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण 2 मध्यम आकाराचे टोमॅटो टाकले आहेत. हा आहे वाटणाचं पाणी, हा पण यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि छान शिजू द्यायचं, पलटवून झाकणी झाकून शिजू द्यायचं. ह्यामधला सगळा मसाला छानपैकी शिजला जाईल आणि हा टोमॅटो देखील छान शिजून मस्त मऊ अशा पेस्ट तयार होईल. बघा, हा टोमॅटो आणि हे वाटण छान प्रकारे शिजलेलं आहे. हा बघा, आता हे पलटवून घ्यायचं आणि जेणेकरून हे गंजाला किंवा कढईला लागणार नाही. ह्या छान असा हा वाटण शिजलेला आहे आणि अशी स्मूथ अशी पेस्ट तयार झालेली आहे. यामधला तेल बघा शिजलेला आहे, त्यामुळे हा तेल बाहेर आपल्याला दिसत आहे. यामध्ये आपल्याला हवं असेल तेवढ्या प्रमाणात पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे रसाला आवश्यक असेल तुम्हाला तेवढं पाणी टाकून घ्यायचं आहे. यामध्ये आपण पाणी टाकून घेतलेलं आहे आणि याला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. ह्या बघा, यामध्ये आपण पाणी टाकल्यानंतर थोडा वेळ जास्त गॅस करून छान अशी बघा या रसाला छान उकळी आलेली आहे. या उकळी आल्यानंतर आपण तयार केलेल्या डुबुक वडा यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. या उकडीमध्ये आलेल्या ह्याच्यात हळूहळू हाताने आपण हळूहळू या वड्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत, जेणेकरून हा रसा उडाला नाही पाहिजे. बघा, ह्या संपूर्ण वडा यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि चमच्याने छान ढवळून घ्यायचे आहे, जेणेकरून ह्या वड्या एकमेकांना चिकटणार नाहीत आणि पूर्ण रसाभर हे छान पलटवल्या जातील. आणि याला छान उकळी येईपर्यंत आणि त्याच्यामधल्या ह्या वड्या शिजेपर्यंत छान शिजू द्यायचं. आता बघा, ह्या वड्या कशा या तेलावर म्हणजेच या रशावर तरंगत आहेत, म्हणूनच याला आपण म्हणतो की डुबुक वड्यांची भाजी. आता आपण ह्या वड्या शिजल्या आहेत की नाही त्या चेक करून घेऊया. बघा, एका चमच्याने या वड्या बाहेर काढून चम्मचने दाबून बघायचं किंवा बोटाने दाबून बघायचं की ह्या वड्या छान शिजलेल्या आहेत की नाही. या वड्या आता छान शिजलेल्या आहेत, तरी पण आपण 2 मिनटं त्याला छान यामध्ये रसामध्ये शिजू द्यायचे आहेत. त्यामुळे या वड्यांना आणि या रसाला छान या वड्यांचा अर्क उतरेल आणि ह्या वड्या आणि भाजी अधिकच छान लागेल. या भाजी आता आपली शिजलेली आहे. यामध्ये थोडं गरम मसाला टाकून घ्यायचा आणि कोथिंबीर टाकून घ्यायची. अशा प्रकारे तयार आहे डुबुक वड्यांची भाजी. ती चपात्यांसोबत, भातासोबत छान वाटते. तर भेटूया नवीन.